सर्वांना क्रांतिकारी जय भीम जय शिवराय जय संविधान जय पॅनर आपल्या समोर लाईव्ह कारण म्हणजे शिर्डी मतदारसंघाच्या उत्कर्षताई रुपवते यांच्या गाडीवर जो कोणी हरामखोरा भ्याड हल्ला केलेला आहे त्या घटनेचा आम्ही प्रथम तू महाराष्ट्र भरातून पॅन्थर संघटना आक्रमक पद्धतीने निषेध करतो खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर या देशातली जी काही हुकुमशाही चाललेली आहे आणि त्या हुकुमशाहीच्या विरोधामध्ये श्रहदेव बाळासाहेब आंबेडकर म्हणजे ताकदीने सर्व वंचित घटकांना एकत्र घेऊन आज लढत आहेत आणि त्या लढत असताना एक महिला उमेदवार म्हणून शिर्डी लोकसभेमध्ये उत्कर्ष सोनवणे उत्कर्ष रुपवते इतकी मोठी जड झाली का हरामखोरांनी रात्रीच्या वेळीला आमच्या ताईच्या गाडीवर हल्ला केला म्हणजे ही रात्रीच्या वेळी हल्ला करणार ही एका बापाची अवलं नसणार आहे ही बारा बापाची अवलाद असणार आहे म्हणून रात्रीच्या आमच्या बहिणीवर आमच्या ताईवर आमच्या गाडीवर हल्ला केला केलाय आरामकरांनी म्हणून या घटनेचा निषेध करतो आणि आमची त्या ठिकाणी भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये निवडून येईल ही आम्हाला अपेक्षा आहेच आणि ज्या दिवशी ताई आमची खासदार होईल त्याचं उत्तर तुम्हाला मजुरांच्या पेटीमधून मिळेल हे आम्ही अपेक्षा करतो शिर्डीच्या सर्व माझ्या फुले शेवू आंबेडकरी विचारधारेच्या जनतेला आवाहन करतोय की ताईला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी निवडून द्या आणि जी जातीय मानसिकता लोकांची तिथे आहे त्या मानसिकतेला आपल्या मतदानच्या पेटीमधून उत्तर द्या सागर शेजवालचं शिर्डी मध्ये गाणं लावलं म्हणून हत्या झाली त्या गाण्याचा तुम्ही आता बदला घ्या म्हणून स्वराज्य संविधान रक्षित सेना पॅन्थल आर्मीच्या माध्यमातून आम्ही फुले शाहू आंबेडकर विचारधारेला सर्वांनाच आव्हान करतोय की उत्कर्ष ताई रुपवते यांना प्रचंड मताने विजय करा वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि ताई तुमच्या गाडीवरचा हल्ला झाला त्याच्यासोबत आम्ही सर्वजण आरोप ज्यांनी कोणी हल्ला केलाय त्या के आराम करायला सजा लागल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही जय